नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. या वर्षी पितृपक्षाला सुरुवात ही सतरा सप्टेंबरपासून होणार असून तर ती दोन ऑक्टोबरपर्यंत असणार आहे, म्हणजेच पंधरा दिवसांचा हा कालावधी असणार आहे आणि या दरम्यान आपल्या पितरांची सेवा केली जाते. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष या नावाने देखील ओळखले जाते. तर श्राद्ध पक्षात पितृपूजन, तर्पण, पिंडदान करणे खूप पुण्याचं काम केले जाते. तसेच जे लोक हे काम करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि हे कार्य केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो. तर या काळामध्ये पितृपक्षाच्या या पंधरा दिवसामध्ये आपल्याला चुकूनही या काही भाज्या पितरांना नैवेद्य दाखवताना या भाज्यांचा वापर करायचा नाही. यासोबतच घरातही आपल्याला या भाज्या बनवायच्या नाही या कालावधीमध्ये. तर कोणत्या भाज्या बनवायच्या नाही हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. हिंदू धर्मात पितृपक्षाची वेळ फार महत्त्वाची मानली जाते. वर्षभरामध्ये आपण पितरांची कोणतीच सेवा करत नाही, तरीही या पंधरा दिवस पितृपक्षाचा जो काळ आहे तर या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या पितरांची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. तर या काळामध्ये आपल्या पितरांची सेवा उपासना ही झालीच पाहिजे, कारण वर्षभरामध्ये आपण आपल्या पितरांसाठी कोणतीही सेवा करत नाही. तिथीनुसार पितरांचे श्राद्ध हे आपल्या हातून घडलं पाहिजे आणि हे हे जर घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते आणि यामध्ये आपल्या आयुष्यामध्ये अडचणी कशा येतात याचे कारण आपल्याला माहीत नसतं. म्हणून कधीकधी आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही, आपल्या घराची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत भांडणं, वाद, कलह, घरामध्ये सतत आजारपण असतात, मुलांची प्रगती होत नाही, घरामध्ये व्यसनी व्यक्ती असतात, आर्थिक अडचणी घरामध्ये खूप येतात, पैसा येतो पण तो टिकत नाही. तर याचे कारण असतात ते म्हणजेच पितृ आपल्यावर नाराज असतात. यामुळे आपल्याला या सर्व गोष्टींना सामोरे जावे लागते. आपण देवांची कितीही सेवा उपासना केली तरीही आपण जर आपल्या पितरांची सेवा केली नाही तर आपल्या आपल्याला या सर्व गोष्टींना सामोरे जावे लागते आणि त्यामुळेच आपल्या पितरांची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपल्या देवांच्याही आधी आपल्या पितरांची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. तर ज्या घरामध्ये पितृदोष नसतो तर त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी अस ऐश्वर असतं, कारण त्यांचे पितृ हे त्यांच्यावर प्रसन्न असतात, त्यामुळे त्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी असते आणि त्यामुळेच या पंधरा दिवसामध्ये आपल्याकडून आपल्या पितरांची सेवा ही झालीच पाहिजे. तसेच का या काळात काही नियमही आपला आपल्याला पाळणं खूप गरजेचं आहे. तर या काळामध्ये आपले पितर पृथ्वीवर येतात असे म्हटले जाते आणि त्यामुळेच त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा पंधरा दिवसांचा कालावधी खूप महत्त्वाचा आहे आणि त्यामुळेच या काळामध्ये आपल्याला आपल्या पितरांच्या होतील तितक्या सेवा उपासना आपल्याला करायच्या आहे. त्यासोबतच या पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांना नैवेद्य दाखवताना या चुका करायच्या नाही. तर आपल्याला या काही भाज्या आहेत तर या भाज्या आपल्याला नैवेद्यामध्ये चुकूनही घ्यायच्या नाही, तर यामुळे आपले पितर आपल्यावर नाराज होतील. पितृपक्षात आपलं आपले पितृ हे पंधरा दिवस पृथ्वीवर येतात आणि त्यांचा त्यांचा वास हा पिंपळ वृक्षामध्ये आणि आपला पिण्याचा माठ तर या ठिकाणी असतो. यासोबतच घराच्या मुख्य दरवाजावरही असतो. तसेच कावळे, कुत्रे हे आपल्या घराकडे आले, आपल्या घराजवळ आले तर असं समजलं जातं का ती आपले पितर हे त्यांच्या रूपानेही आपल्याकडे येत असतात. तर ते आपल्याकडे कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येत असतात आणि त्यामुळेच घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर त्याला या पितृपक्षामध्ये रोज एक तांब्याभर स्वच्छ पाणी अर्पण करायचं आहे. त्यासोबतच त्या पाना पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि हे रोज सकाळी किंवा संध्याकाळी या पितृपक्षामध्ये या झाडाला, पिंपळ वृक्षाला हे पाणी अर्पण करायचं आहे. यासोबतच सात प्रदक्षिणाही मारा आणि पितृदेव पितृदेवांचं स्मरणही करायचं आहे. यासोबतच ब्राह्मणांना भोजन आणि वस्त्रदानही करा या काळा कालामध्ये. त्यासोबतच गाय, कावळा, कुत्रा, मुंग्या जर या भो हे जर दिसले तर त्यांना भोजन देण्याचे दे भोजन द्या. म्हणजेच मुंग्यांना साखर किंवा पीठ टाका. कुत्रा आणि कावळा दिसला तर त्यांनाही खायला घाला. तर असे म्हटले जाते की यांना भोजन देण्यानेही प्रखर पितृदोष कमी होतो आणि त्यामुळेच या कालावधीमध्ये आपल्याला यांनाही भोजन किंवा अन्नपाणी हे द्यायचे आहे. यासोबतच या काळामध्ये शुभ कार्य करू नये, वास्तू खरेदी, गाडी खरेदी या काळामध्ये करू नये. त्यानंतर या काळात पितरांना पितरांसाठी नैवेद्य बनवतो तर त्या नैवेद्यामध्ये कांदा लसूण आपण वापरू नये आणि घरामध्येही या पितृपक्षाच्या काळामध्ये कांदा आणि लसूण वापरू नये. तर हे ताप तापसिक पदार्थ आहे आणि त्यासोबतच शक्य असेल तर तुम्ही घरातही हे पदार्थ वापरू नका. त्यासोबतच कोबीची भाजीही या वापरू नये. त्यासोबतच वांग्याचाही वापर या पंधरा दिवसामध्ये घरामध्ये करू नये किंवा सेवनही करू नये. यासोबतच काळे चणे तर हेही आपण या कालावधीमध्ये या पंधरा दिवसामध्ये वापरू नये, भाजीमध्ये वापरू नये आणि मुलांनाही देऊ नका. तर यामुळे यामुळे मुलांची प्रगती होत नाही. तर या पंधरा दिवसामध्ये नैवेद्यामध्ये अळूवडी, की खीर, चपाती, भात, मिक्स भाजी. तरी मिक्स भाजीमध्ये गवार, कारले, डांगर, मेथी या भाज्यांचा समावेश असावा. यासोबतच दही भातही तुम्ही ठेवू शकता. तर हा पितरांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. यामुळे पितृ तृप्त होतात. तर हे पदार्थ या पितृपक्षामध्ये नैवेद्यामध्ये ठेवू शकता. तसेच या काळामध्ये केस आणि नखेही कापू नका. तर या काळात या गोष्टी पाळल्यानंतर पितृ आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपले कार्य निर्विघ्न पार पडतात. त्यासोबतच आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते, आपल्या मुलांचीही प्रगती होते. तर अवश्य या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये आणि पितरांना नैवेद्य ठेवताना या भाज्यांचा चुकूनही वापर करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.